चंद्रपूर जिल्ह्यातील कुख्यात गुंड आणि कोल माफिया हाजी याला नागपूरच्या दहशतवाद विरोधी पथकानं शस्त्र तस्करीच्या आरोपात पकडलंय. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल जप्त करण्यात आलंय. तो गेल्या 10 दिवसांपासून ATS सोबत लपवाछपवीचा खेळ करत होता. हाजी वर्धा जिल्ह्यातील एका सुप्रसिद्ध धार्मिक स्थळाच्या परिसरात लपून असल्याचं कळताच ATSनं त्याच्या मुसक्या बांधून त्याला नागपुरात आणलं. बिहारमधील सुपत सिंग तसंच यवतमाळ येथील संजय खरे या दोघांना बिहारमधून येणाऱ्या बरौनी सिकंदराबाद स्पेशल एक्सप्रेसमध्ये ATSनं 24 जानेवारीच्या रात्री पकडलं होतं. त्याच्याकडून 2 पिस्तूल आणि 20 जिवंत काडतुसं पकडण्यात आली होती. या दोघांची ATSनं चौकशी केली असता त्यांनी या पिस्तूल आणि जिवंत काडतुसाची खेप चंद्रपूरच्या हाजीला देणार होतो असं सांगितलं होतं. तेव्हापासून हाजीचा शोध घेण्यासाठी ATS जागोजागी छापेमारी करीत होती. तर हाजी ATSच्या पथकाला चकमा देत इकडे तिकडे लपून दिवस काढत होता. रविवारी रात्रीच्या वेळी हाजी वर्धा जिल्ह्यातील गिरड येथील सुप्रसिद्ध धार्मिक स्थळाच्या परिसरात दडून असल्याची माहिती ATSच्या नागपूर पथकाला कळाली. त्यावरून ATSचं पथक तिथे पोचलं आणि हाजीचा शोध घेऊन ATSच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या मुसक्या बांधल्या. हाजीकडे ATSला एक पिस्तूल सापडलं. त्याला नागपुरात आणून ATSच्या विशेष न्यायालयात हजर करण्यात आलं. न्यायालयानं हाजीला 7 फेब्रुवारीपर्यंत कस्टडी मंजूर केली. चंद्रपूर जिल्ह्यातील कोळसा चोरीचा केंद्रबिंदू म्हणून तो ओळखला जातो. गुन्हेगारी जगतात आणि पोलिसांच्या रेकॉर्डवर तो हाजी म्हणूनच कुख्यात आहे. त्याच्यावर तडीपारी, मोक्कासारखी कडक कारवाई देखील झाली आहे.